इराणने मंगळवारी पाकिस्तानवरती हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये दोन लहान मुलांचा मृत्यू झाला, 3 जण त्याच्यामध्ये जखमी झाले होते. खरं तर या ठिकाणीच थोडीशी चिंता लागून राहिली होती की आता नेमकं पुढं काय होणार. पण अगदी अनपेक्षितपणे पाकिस्तानकडून त्या क्षणी जी प्रतिक्रिया आली ती सबुरीची होती. इराणने पाकिस्तानच्या एअर स्पेसचं उल्लंघन केल्याचा पाकिस्तानचा आक्षेप तेवढा होता. पण आज वेगानं घडलेल्या घडामोडीमध्ये पाकिस्ताननं इराणवरती हल्ला केलेला आहे आणि जशास तसं उत्तर दिलेलं आहे. आता भारत नेमकं या संघर्षामध्ये काय भूमिका घेतो हा सुद्धा उत्सुकतेचा विषय होता. मग भारतानं इराण आणि पाकिस्तान यांच्यातील हा अंतर्गत मॅटर असल्याचं सांगून हात अगदी स्पष्टपणे झटकलेले आपल्याला दिसत आहेत. आज आपण हा इराण आणि पाकिस्तान यांच्यातला संघर्ष समजून घेऊयात, त्याची टाईमलाईन जाणून घेऊयात आणि या दोघांतील संघर्षामुळे मोठ्या युद्धाला तोंड फुटेल का हे सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज पाकिस्तानने इराणवरती जो काही मिसाईल अटॅक केलेला आहे तो 1988 नंतर इराणवरती झालेला पहिला मिसाईल अटॅक आहे. 1988 मध्ये इराण आणि इराक यांच्यातील यादवी युद्ध जवळपास 8 वर्षानंतर थांबलं होतं आणि तेव्हाच काय तो शेवटचा मिसाईल अटॅक इराणवरती झालेला होता. या दोघांमधल्या यादवी युद्धामध्ये 5 लाखाहून अधिक नागरिकांचा बळी सुद्धा गेलेला होता. पाकिस्तानने इराणच्या भूमीवरती जाऊन हा हल्ला केल्यानं इराण आणि इराक यांच्यातील युद्धाच्या आठवणी सुद्धा ताज्या झालेल्या दिसून येत आहेत. पाकिस्तानकडून जो हल्ला केला गेलेला आहे तो इराणच्या बॉर्डरपासून अगदी 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती झालेला आहे. म्हणजे इराण आणि पाकिस्तान या दोघांची बॉर्डर एकमेकाला लागून आहे. बलुचिस्तान प्रांताची इथं जवळपास 1000 किलोमीटरची बॉर्डर आहे आणि इथपासून 20 ते 25 किलोमीटर आतमध्ये इराणच्या बाजूला हा हल्ला झालेला आहे. पण अजून याचं ऑफिशियल कन्फर्मेशन आलेलं नाही हा व्हिडिओ बनवताना. इराणने पाकिस्तानवरती हल्ला केल्यानंतर ज्या पद्धतीने पाकिस्तानने पाकिस्तानमधील इराणच्या टॉप डिप्लोमॅट्सला बोलून त्यांना या एकूण विषयासंदर्भात खुलासा करण्यास सांगितलं होतं, अगदी त्याच पद्धतीने इराणने सुद्धा इराणमधील पाकिस्तानच्या टॉप डिप्लोमॅटला बोलवून या संदर्भात खुलासा मागवलेला आहे. सिस्तान बलुचिस्तान प्रांतातील बॉर्डरवरती असलेल्या एका गावावरती पाकिस्तानकडून मिसाईलने अटॅक झालेला आहे. या हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते मुमताज बलोच यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांच्या स्पष्टीकरणातला काही अंश सांगतो. We absolutely respect the territorial sovereignty of Iran but cannot allow any action against us. म्हणजे इराणच्या सार्वभौमत्वाचा आम्ही आदर करतो, पण आमच्या विरोधात केलेली कोणतीही कृती जर का असेल तर आम्ही त्याला परवानगी देऊ शकत नाही. Pakistan has the capacity to respond to any kind of military aggression. म्हणजे पाकिस्तानकडे सर्व प्रकारची क्षमता आहे हे ते म्हणतायत. We have been informing Iran for several years about the presence of armed fighters on Iranian soil. Pakistan's military's media wing will release further details regarding the operation.
म्हणजे गेल्या काही वर्षांपासून पाकिस्तान इराणला बजावतोय की तुमच्या इथल्या भूमीचा आमच्या विरोधात वापर केला जातोय, पण इराणने त्या संदर्भात कोणतीही कृती केली नाही म्हणून पाकिस्तानकडून हा हल्ला झाल्याचं पाकिस्तानचं म्हणणं आहे. पण खरं तर मंगळवारी इराणने जो हल्ला केला होता पाकिस्तानवरती त्यालाच हे प्रत्युत्तर असल्याचं सांगितलं जातंय. आता दोन्ही देशांनी एकमेकांच्या प्रांतातील दहशतवाद्यांवरती जरब बसवण्यासाठी मिसाईलने अटॅक केलेला दिसून येतोय आणि हाच विषय अगोदर चर्चा करून किंवा संवाद करून सुद्धा सोडवता आला असता, चर्चेने हँडल करता आला असता, पण सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये इराणने चुकीचा मार्ग निवडला असं प्रथम दर्शनी दिसतंय आणि तसा आरोप सुद्धा इराणच्या भूमिकेवरती केला जातोय. प्रत्युत्तरादाखल पाकिस्तानने केलेला जो हल्ला आहे तो जरी प्रत्युत्तर म्हणून असला किंवा एकमेकांना इशारा देण्यासाठी त्यांनी केलेला असला तरी सुद्धा दोन्ही देशातील व्यापारावरती याचा काही परिणाम होणार नाहीये हे दोन्हीही देशांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजेच बघा, दहशतवाद्यांचं नाव घेऊन या दोघांनाही एकमेकांच्या एकूण क्षमतेचा अंदाज घ्यायचा होता की काय अशी शंका या ठिकाणी निर्माण होतीये आणि या अंदाजात भविष्यातील युद्धाची बीजं रोवलेली आहेत की काय अशी भीती सुद्धा. पाकिस्तानमध्ये सध्या काळजीवाहू सरकार आहे आणि यांच्या काळजीवाहू सरकारचे पंतप्रधान अनवर अल हक काकर हे सध्या दावोस दौऱ्यावरती होते आणि तो दौरा अर्धवट सोडून ते पाकिस्तानला परतणार आहेत. इराणने हल्ला केला तर त्यांच्या टार्गेटवरती होते जैश अल अदल हा पाकिस्तानमधला दहशतवादी गट, तर पाकिस्तानच्या टार्गेटवरती होतं इराणमधील बलुचिस्तान लिबरेशन आर्मी. म्हणजेच विषय जो आहे तो बलुचिस्तानच्या अवतीभोवतीच फिरणार आहे हे स्पष्टपणे दिसतंय. आता या हल्ल्यानंतर इराणने स्पष्ट केलेलं आहे की या सीमावर्ती भागामध्ये लार्ज स्केल मिलिटरी एक्सरसाइज ते येणाऱ्या काळामध्ये कंडक्ट करणार आहेत आणि त्याच्यामध्ये लष्करी विमानं जी आहेत त्यांचा सुद्धा समावेश असेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये तो हा एक्सरसाइज करणार आहेत. पाकिस्तानने सुद्धा या संदर्भात उत्तर दिलेले. त्यांच्यानुसार it fully respects the sovereignty and territorial integrity of the Islamic Republic of Iran and that the sole objective of today's act was in pursuit of Pakistan's own security and national interest, which is paramount and cannot be compromised. म्हणजे आता त्यांना इराणचं जे काही सार्वभौमत्व आहे त्याचा सुद्धा त्यांना आदर आहे, पण जो काही हल्ला केलेला आहे तो पाकिस्तानच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करण्यासाठी केलेला आहे असं त्यांनी इथं स्पष्ट केलेलं दिसून येते. इराणने पाकिस्तानवरती केलेला जो हल्ला होता तो पाकिस्तानच्या सार्वभौमत्वावरती हल्ला होता, त्याद्वारे आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन झालं आणि दोन्ही देशांतील संबंधांवरती त्याचा परिणाम सुद्धा झालेला होता. दोन्ही देश जर का आपण बघितलं गेल्या काही दशकांपासून दहशतवादामुळे होरपळून निघालेले आहेत आणि ह्याच्यातली विशेष बाब अशी आहे की या दोन्ही देशांनीच त्यांच्या इथल्या दहशतवादाला खतपाणी घातलं होतं दुसऱ्या देशाविरुद्ध कारवाई करण्यासाठी, पण आजच्या दिवशी हा भस्मासूर त्यांच्यावरतीच उलटलेला स्पष्टपणे दिसतोय.
पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानुसार शेजारच्या कोणत्याही देशानं विश्वासात न घेता केलेली कोणतीही ॲक्शन ही रिजनल सिक्युरिटीसाठी धोका आहे. दहशतवादाचा जर का मुकाबला करायचा असेल तर तो एकत्रितपणे करावा लागेल, वेगवेगळा नाही आणि एकमेकाच्या सार्वभौमत्वाचा आदर करूनच त्याचा मुकाबला करता येईल हेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता बघा, पाकिस्तान दहशतवादाविषयी बोलतोय हीच खरं तर सगळ्यात मोठी शोकांतिका आहे आणि हा सगळ्यात मोठा विनोद सुद्धा आहे. या हल्ल्यानंतर पाकिस्तानने पुनरुच्चार केलेला आहे की ते इराणला मित्र मानतात, इराणला भाऊ मानतात आणि have no interest in escalating any situation. कुणालाही या एकूण परिस्थितीमध्ये अजून तेल ओतायचं नाहीये. तसं बघायला गेलं तर ज्या ठिकाणी पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि इराण या तिघांच्या सीमा येऊन मिळतात त्या भागामध्ये बलूच लोकांचं वर्चस्व आहे आणि गेल्या काही दशकांपासून ते स्वतःच्या स्वातंत्र्याची मागणी करतायत, स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी लढा देताना दिसतायत आणि पाकिस्तान आणि इराणमधील सरकार त्यांच्या या मागणीकडे स्पष्टपणे दुर्लक्ष करताना दिसतंय, ज्याच्यातून आजची परिस्थिती निर्माण झाल्याचं सांगितलं जातंय. इराण आणि पाकिस्तान या दोघांनाही हा बलोच लोकांचा जो भाग आहे हा भाग कोणत्याही परिस्थितीमध्ये गमवायचा नाहीये, कारण की या ठिकाणी खनिज संपत्ती जी आहे ती विपुल प्रमाणामध्ये आहे आणि विशेष सांगायची बाब म्हणजे या खनिज संपत्तीचा खुद्द बलोच लोकांना कोणत्याही पद्धतीने फायदा मिळत नाहीये, म्हणून ते नाराज आहेत एकूणच या सिस्टीमवरती. इराणने हल्ला केलेला गट आणि पाकिस्तानने हल्ला केलेला गट या दोन्ही गटांचा उद्देश समान आहे, तो म्हणजे त्यांच्यासाठी स्वातंत्र्य मिळवणं. फक्त जो इराणमधला गट आहे त्यांच्यासाठी शत्रू आहे इराण आणि पाकिस्तानमधला जो गट आहे त्यांच्यासाठी शत्रू आहे पाकिस्तान. जैश अल अदल हा इराणने ब्लॅकलिस्ट केलेला दहशतवादी गट आहे आणि या गटानं मागे इराणमधल्या एका पोलीस स्टेशनवरती हल्ला केला होता, ज्याच्यामध्ये दुर्दैवाने 11 सिक्युरिटी पर्सनलचा मृत्यू झालेला होता. आणि विशेष सांगायची बाब म्हणजे या हल्ल्याचं पाकिस्तानने अगदी कडक शब्दामध्ये निंदा सुद्धा केलेली होती आणि तरी सुद्धा आजच्या दिवशी दोन्ही देशांनी एकमेकांवरती हल्ला केलेला आहे, एकमेकांवरती हल्ला करून ते मोकळे झालेले आहेत. या दहशतवादी गटांकडून होणारे हल्ले हे काही काल परवा सुरू झालेले नाहीयेत बघा, तर अगदी गेल्या 1-2 दशकांपासून त्यांच्याकडून हा प्रकार सुरू आहे, तो सुद्धा त्यांच्या स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या स्वातंत्र्याच्या मागणीसाठी. इराण आणि पाकिस्तान या दोन्ही देशांचा जवळचा मित्र आहे चीन. चीनने दोन्ही देशांनाही शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे आणि हा मॅटर अधिक एस्कलेट न करण्याचं सांगितलंय आणि चर्चेने याच्यावरती उत्तर शोधण्यास सुद्धा सांगितलेलं आहे. आजच्या दिवशी जर का आपण एकूण परिस्थिती बघितली तर इराण जो आहे तो टार्गेटवरती दिसतोय. म्हणजे बघा, इस्रायल आणि पॅलेस्टाईन या वादामध्ये तो हमासला सपोर्ट करतोय, लेबनॉनमधील हेजबुल्लाला इराणच सपोर्ट करतोय, हौती बंडखोरांना सुद्धा इराणच सपोर्ट करताना दिसतोय आणि ज्यांना इराणकडून सपोर्ट केला जातोय ते सगळे लढतायत कोणाविरोधात, तर अमेरिका प्रणित आघाडीच्या विरोधात ते लढताना दिसतायत. अमेरिका प्रणित आघाडीला ते चॅलेंज करताना दिसतायत आणि त्याच्यामुळे हा एकूणच मॅटर याच ठिकाणी थांबेल का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कालच्या दिवशी सबुरीचं धोरण घेणाऱ्या पाकिस्तानने आजच्या दिवशी जोरदारपणे आक्रमक उत्तर दिलेलं आहे. तज्ज्ञांचं मत असं आहे की भारताला सुद्धा मेसेज देण्यासाठी पाकिस्तानने हा हल्ला केलेला आहे की कोणीही जर का आमच्या सार्वभौमत्वाच्या आड आलं तर आम्ही काही गप बसणार नाही आणि याच्यातून त्यांना स्वतःची एकूण क्षमता सुद्धा दाखवायची होती. भारतातील येणाऱ्या काळातील एकूण निवडणुकांचा काळ पाहता इराण पाकिस्तान यांच्यातील वादामध्ये भारत उडी घेईल असा जो काही सोशल मीडियावरती अपप्रचार केला जातोय त्या संदर्भात जी काही चर्चा होतीये याला परराष्ट्र मंत्रालयाचे रणधीर जयस्वाल यांनी अगदी मोडीत काढलेलं आहे. त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हे सध्या जे काही सुरू आहे हा त्या दोन देशांमधला प्रश्न आहे. दहशतवादाच्या मुद्द्यावरती भारताची भूमिका ही झिरो टॉलरन्सची आहे आणि कोणताही देश जर का स्वतःच्या रक्षणासाठी अशी कृती करत असेल तर ते योग्यच आहे असं सुद्धा म्हणलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या एकूणच गोष्टी स्पष्ट होतीलच, पण तज्ज्ञांनुसार हा विषय याच ठिकाणी थांबणारा निश्चितपणे नाहीये. आता तुम्हाला ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.